नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याच्या लग्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तर सोहम बांदेकर हा स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय अभिनेत्रीशी लग्नगाठ बांधत आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. खऱ्या आयुष्यात सोहम कोणाच्या प्रेमात आहे माहिती आहे का? तर ही अभिनेत्री आहे पूजा बिरारी. मिळालेल्या माहितीनुसार सोहम आणि पूजा लवकरच लग्न करणार आहे. ही बातमी मराठी मनोरंजन विश्वात वाऱ्यासारखी पसरली आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरी या मुख्य भूमिकेत दिसत आहे. पूजाच्या अभिनयाचं आणि सौंदर्याचं नेहमीच कौतुक झालं आहे. बांदेकरांची सून होणार म्हटल्यावर तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पूजा बिरारी मूळची पुण्याची असून ती एकोणतीस वर्षाची आहे. सोहम आणि पूजा कधी प्रेमात पडले, त्यांची भेट कशी झाली याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहे. त्याआधी आता दोघांच्या लग्नाचा मुहूर्त नक्की कधी आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. पूजा बिरारीने साजना मालिकेत काम केलं होतं. यानंतर ती दोन हजार एकवीस साली आलेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत दिसली. या मालिकेने तिला ओळख मिळवून दिली. सध्या ती येड लागलं प्रेमाचं मालिकेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सोहम बांदेकर यांच्या लग्नासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा.